जगदीश परदेशी. तर मॅच या ठिकाणी चालू होते.
किशोर
स्ट्राईकवरती आपण पाहतोय किशोर आणि नॉन स्ट्रायकर एंडवरती आपण पाहतोय जगदीश. गोलंदाजी मार्कवर जनार्दन
बॉलिंग आहे, जनार्दन पाटील बॉलिंग.
या ठिकाणी गोलंदाजी मार्कवर येईल आणि पहिला चेंडू यावेळेला हलक्या हातानं पुश करण्याचा प्रयत्न होता,
टॉस कोण जिंकला?
मात्र इथे डॉट बॉल पाहायला मिळालाय.
मग बॉलिंग करते ना,
तीन षटकांचा सामना म्हणजेच अगदी एक जड आव्हान ठेवावं लागेल, कारण तितकीच एक चांगली फलंदाजी आहे मोह संघाची. दुसरा चेंडू डॉट पाहायला मिळतोय. कुठल्याही प्रकारचा फुटवर्कचा वापर नाही आहे, परंतु थोडासा मागे होऊन कव्हर आणि गलीच्या वरून हा चेंडू उडवण्याचा प्रयत्न होता कदाचित किशोरचा. जनार्दन
पाटील
पाटील यावेळेला खोदून काढण्याचा प्रयत्न, एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेनं चेंडू येतोय. क्षेत्ररक्षक चेंडूवरती पोहोचेल कारण चेंडूची गती कमी आहे, परंतु दोन धावा रोखू शकले नाहीये. दोन धावेने आता मात्र सुरुवात केली आहे धावसंख्या सजवण्याची. दोन धावा धावफलकावरती रेखाटल्या गेल्यात.
दोन दोन.
पुढील चेंडू राऊंड विकेटनं यावेळेला अगदी सेम चेंडू कट करण्याचा प्रयत्न होता, परंतु चेंडू समजला नाहीये. फुटवर्कचा वापर नाहीये, त्यामुळे कदाचित हे चेंडू आपल्याला डॉट पाहायला मिळतात. या षटकामध्ये तीन चेंडू डॉट फेकलेत. एकूण चार चेंडूंचा खेळ सला-, समाप्त झालाय. ए, अजूनही दोन चेंडू आहेत. जनार्दन पाटील या अगोदरच्या मॅचमध्ये देखील त्यांनी चांगली गोलंदाजी केली आहे आणि इथे हिट करण्याचा प्रयत्न आणि पंचांचा बोट आकाशाकडे. रनआउटच्या स्वरूपात ही विकेट येईल. जगदीश मैदानाच्या बाहेर. नवीन फलंदाज मैदानावरती सचिन परदेशी.
आतमध्ये कोण चाललाय आता?
किती
तो बॉल आहे आता लास्ट बॉल.
इथे या षटकातील हा शेवटचा चेंडू जनार्दन पाटील याचा सचिन परदेशीसाठी. यावेळेला लॉब केलाय, चेंडू हवेत आहे, क्षेत्ररक्षक आहे त्या ठिकाणी, चूक करणार नाहीये आणि हा आणखीन एक विकेट. पहिल्या षटकाचा खेळ समाप्त झालाय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावा धावफलकावरती दोन धावा.
दोन मिनिटं. किशोर ना जगदीश आधी येतं ओपनिंगला, त्यातनं जगदीश रनआउट झाला झिरो बॉलवर. हां, किशोर आधी दोन बॉल हुकला, मग
दुसरा षटक घेऊन आलाय प्रगतीपथावरती
दोन बॉल हुकला,
प्रकाश म्हात्रे.
परत दोन हुकला, नाही परत एक हुकला, एक हुकला आणि एक रनआउट
दुसरा षटक. चला वेळ लावू नका.
जगदीश.
नंतर तो आला सचिन, पहिले बॉल आउट.
आज मेगा फायनल आहे. ब्रदर्स ग्रुप कामोठे, जय हनुमान क्रिकेट संघ कामोठे आयोजित कैलासवासी महेश गोवारी स्मृती चषक दोन हजार पंचवीस हा क्रिकेटचा थरारक आपण पाहतोय.
बॉलरचं नाव
यावेळेला पंचांकडे अपील केली आहे, परंतु फेटाळून लावली आहे. एक धाव मात्र नक्कीच मिळेल. एका धावेने तीन धावा धावफलकावरती.
बाईसची धावा ही.
इथे आपण पाहतोय एक धाव चेंज केल्यानंतर शक्ती यावेळेला स्ट्राईकवरती येईल.
प्रकाश पाटील.
मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, ताकदीचा मारा आहे आणि चेंडू गेलाय सीमारेषा बाहेर. चौकार. या चौकारानं एकूण धावांचा पाठलाग जर केला, सात धावा धावफलकावरती रेखाटल्या जातील. या चेंडूवरती पुरेपूर समाचार घेतलाय शक्ती या फलंदाजानं. घेणं गरजेचं आहे, कारण धावसंख्या आपण पाहिल्या पहिल्या षटकामध्ये फक्त दोन धावा आल्या होत्या, त्यानंतर धावसंख्या येणं फार महत्वाचं होतं. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा क्षेत्ररक्षक तैनात आहे, चूक केली गेली आहे. झेल हातामध्ये असताना इथे चुका केल्या जात आहेत. अशा चुका तुम्हाला थोडंसं कठीण वातावरण निर्माण करून जाईल. एक धाव मिळेल या चेंडूवरती, मात्र आठ धावा धावफलकावरती. पहा, ज्यानं चौकार लगावला होता ना त्याची कॅच आल्यानंतर तिथे थोडंसं मिसफील्ड पाहायला मिळालं आणि एक धाव मिळाली. तीन चेंडू, हा चौथा चेंडू यावेळेला अप्परकट झालाय. चेंडू अगदी थर्ड मॅन क्षेत्राकडे जातोय, बाउंड्री लाईनच्या बाहेर. चौकार.
किशोरने मारला चौका.
किशोरना चौकार लगावला. आतापर्यंत आपण जर पाहिलं चार चेंडूंचा खेळ समाप्त झालाय. पहिल्या षटकामध्ये आपल्याला पहिल्या षटकामध्ये आपल्याला दोन धावा पाहायला मिळाल्या. त्यानंतरचं आपण षटक जर पाहिलं ना तर अगदी आतापर्यंत
किती बॉल झाले?
चार चेंडू समाप्त झालेत. अजूनही दोन चेंडूंचा खेळ शिल्लक आहे. आजच्या तिसऱ्या दिवसात आपण पदार्पण केलंय आणि फायनल देखील आजच आहे. आपण पाहिलं तर कुडावे आणि जय बजरंगबली मोठा खांदा संघ टॉप टू टॉप थ्री मध्ये गेला. आजही आपल्याला एक टीम पाहायला मिळेल फोर्टी प्लसची. यावेळेला डॉट बॉल चेंडू, डॉट बॉल. प्रकाश पाटीलनं यावेळेस किशोरला एक डॉट चेंडू फेकलाय आणि शेवटचा आपण विचार केला तर शेवटचा चेंडू आहे.
मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, बॅटची कडा लेग साईडला चेंडू आलाय, चेंडूवरती पोचण्याचा प्रयत्न केला जाईल. तोपर्यंत दोन धावा तिकडे एकवटल्या गेल्यात आणि या दोन धावेने
चौदा
चौदा धावा धावफलकावरती.
प्रकाश म्हात्रे.
यस,
ओव्हर.
ओव्हरची समाप्ती. शेवटचा षटक आणि शेवटच्या षटकामध्ये किती धावांची मजल मारली जाते ते पाहूया. शेवटचं षटक कोण आहे?
महेश भोईर.
पन्नास धावा तीन ओव्हर,
महेश भोईर.
महेश भोईर.
का चोपन्न धावा तीन ओव्हर.
स्ट्राईकवर फलंदाज आपण पाहतो शक्ती. आता या शेवटच्या षटकामध्ये स्लॉगर बनवावं लागेल, कारण चौदा धावा स्तब्ध आहेत आणि अजूनही वाट पाहतोय स्कोअरबोर्ड की जास्त धावा त्यांच्या कोट्यामध्ये येतील. या वेळेला डॉट बॉल.
काका बॉलर कोण? महेश. महेश. शक्ती उकला.
महेश भोईरनं पहिला चेंडू अप्रतिम फेकलाय. शांत पद्धतीचा खेळ आहे महेश भोईर यांचा, परंतु या शांततेला भंग करण्याचं काम यावेळेस केलं गेलंय आणि पंचांचा बोट आकाशाकडे. Shakti back to the pavilion.
Mahesh Pardeshi.
तर नवीन फलंदाज मैदानावरती
ए बॅट्समन नाव सांग.
महेश परदेशी.
महेश.
महेश परदेशी. महेश भोईर याचा तिसरा चेंडू यावेळेला महेश परदेशीसाठी. मोठा फटका, महेशनं आल्या आल्या धुडकावणी दिली, पण तिथे क्षेत्ररक्षक आहे. अचूक झेल टिपलाय. आणखी एक गडी तंबूच्या आश्रयाला.
श्याम
श्याम हॅट्रिकवर येत आहे.
हॅट्रिकच्या भोवळ्यावरती आहे आणि इथे हॅट्रिकच्या भोवळ्यावरती नवीन फलंदाज मैदानावरती
महेश नाही, श्याम श्याम
श्याम. यावेळेला हलकासा पुश केला आहे, चेंडू समजला नाहीये, डॉट बॉल. जितके डॉट बॉल तितकं त्रासदायक वातावरण राहील, कारण आतापर्यंत चार चेंडू समाप्त झालेत, एकही धाव महेश भोईरनं दिलेलं नाही. आणि मगाशी महेशला मॅन ऑफ the मॅचचा किताब देखील मिळालं होतं. यावेळेला आणखी एक डॉट आणि आता शेवटचा चेंडू. चौदा धावा मागच्या जवळजवळ सहा चेंडून पाच चेंडूंपासून स्तब्ध आहेत. एकही धाव अजूनपर्यंत स्कोरबोर्डवरती रेखाटली गेली नाही या स्कोररच्या माध्यमातून. या चेंडूवरती एखाद मोठ्या फटक्याची अपेक्षा आहे. इथे मात्र दोन धावा घेण्याच्या नादामध्ये विकेट गमावावी लागली. एक धाव मात्र नक्कीच मिळेल. एका धावेने धावफलक जाऊन पोहोचला आहे तो म्हणजेच बऱ्याच कालावधीनंतर
पंधरा.
पंधरा धावा आणि सोळा धावांचं टार्गेट.
डबल विकेट ओव्हरमध्ये आणि सिंगल रन. काका एक रन आणि दोन विकेट ओव्हरमध्ये महेश.
चौदा धावा आहेत.
चालेल, कर कसं कर, तसं काय नाही, मी करतो वाटलं.
नाही, नंतर कामोठा आणि चिचपाड आहे ना, मग तुम्हीच करा ना मग कामोठे.
हो चालेल, मग नंतर मी करतो काय पूर्ण.
तुम्हाला काय
नाही, हे
मला लय कंटाळा येतो कॉमेंट करायचा.
असं बोला ना, काहीच मला प्रॉब्लेम नाही.
तर एकूण टार्गेट आपण पाहिलं तर
सोळा तर
सोळा धावांचं टार्गेट. मात्र या सोळा धावा अठरा चेंडूंमध्ये बनवल्या जातील की त्यांना थांबवलं जाईल ते पाहूया. काही होऊ शकतं मैदानावरती.
बघा, आमच्या आजूबाजूला कलिंगडवाले मामा आहेत, तर कोणाला पाहिजे असतील तर आपण ते बाउंड्री लाईनच्या अगदी बाजूनं सगळीकडे फिरतायत, तर आपण कलिंगड नक्कीच घ्या, थोडं शांत वाटेल. तर चला लवकर मॅच चालू करा आपण. यस, बॉल द्यायचे.
स्ट्राईक कोणी घेतली?
स्ट्राईकवर आपण पाहतोय विनोद. बाराव्या खेळाडूच्या माध्यमातून अगदीच काहीशा सूचना दिल्या गेल्यात, काहीशी माहिती आम्हाला मिळाली. तर बाराव्या खेळाडूंचं आपण स्वागत करूया, कारण तो पाठीशी नेहमीच उभा असतो. प्रत्येक गावच्या प्रत्येक टीमच्या पाठीशी असणारा बारावा खेळाडू, मी तर म्हणतो बाराव्या खेळाडूची पहिली भूमिका असते. स्ट्राईकवर फलंदाज आहे विनोद, नॉन स्ट्राईकवरती आपण पाहतोय जगदीश आणि गोलंदाजी मार्कवर आपण पाहतोय गोलंदाज शक्ती मढवी.
शक्ती मडवी.
हा राऊंड विकेटनं
विनोद विनोद
पहिला चेंडू फेकून काढेल सोळा धावांचा टार्गेट असताना.
जगदीश.
यावेळेला लेग साईडला खेळण्याचा प्रयत्न होता, पण चेंडूने फिरकी घेतली आहे. चेंडू आतच्या बाजूनं टर्न झाला आणि तिथे डॉट बॉल पाहायला मिळाला.
यावेळेला पॅडल स्वीप केलाय, क्षेत्ररक्षक नाहीये आणि चेंडू गेलाय अगदी सरपटत डीप फाईन लेगला चौकार. या स्पर्धेला मॅन ऑफ the सिरीजसाठी आपण सायकल पाहतोय, जी खरं तर शिवसेना शहर प्रमुख कामोठे सुनील भाऊ गोवारी यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. सुनील भाऊ गोवारी यांचा आपण आभार व्यक्त करू, कारण कामोठेकरांच्या पाठीशी निरंतर जे आपल्याला पाहायला मिळतात सुनील भाऊ गोवारी, अगदी त्यांच्या सौजन्यातून ही मॅन ऑफ the सिरीजची सायकल आपल्याला पाहायला मिळते. यावेळेला स्टेप आउट झाला होता, पुन्हा एकदा डाऊन झालाय आणि चेंडू थोडासा आटोक्यात आणता आला नाहीये, परंतु गोलंदाजी नियंत्रणात राखली जाते. डॉट बॉल पाहायला मिळेल. पहिला चेंडू डॉट, तदनंतर चौकार, तदनंतर डॉट आणि हा चेंडू हलक्या हाताने पुश केला पॉइंटला. इथे चेंडू उचलणार तोपर्यंत एक धाव कंप्लीट. एका धावेने धावफलक जाऊन पोचलाय तो म्हणजेच पाच धावा. सोळा धावांचं टार्गेट आणि या षटकामध्ये अधिक कंजूशी गोलंदाजी जर राहिली तर येणाऱ्या बारा चेंडूंमध्ये थोडंसं चांगलं वातावरण निर्माण राहील. यावेळेला लेग साईडला खेळण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक आहे त्या ठिकाणी, चेंडूवरती पोहोचण्याचा प्रयत्न करतोय, तोपर्यंत दुसऱ्या धावेला इथे दुजोरा दिलाय आणि दोन धावा कंप्लीट. दोन धावेने सात धावा धावफलकावरती. यावेळेला मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक नाहीये आणि चेंडू जातोय वन बाउन्स सीमारेषा बाहेर, चौकार. या चौकारानं अकरा धावा धावफलकावरती. सामन्याचं चित्र पलटवलं या फलंदाजानं, कारण पहिला आपण षटकाचा खेळ पाहिलात तर पहिला चेंडू डॉट, तदनंतर चार, तदनंतर डॉट, तदनंतर एक, तदनंतर दोन आणि त्यानंतर चार, म्हणजे ऑल आपण धावसंख्या जर पाहिलं ना तर एकूण अकरा धावा धावफलकावरती रेखाटल्या गेल्यात. आता मात्र समीकरण बारा चेंडूंनी पाच धावा. गोलंदाज आहे योगेश परदेशी.
बारा चेंडू पाच धावा. अगदीच धावसंख्या अजूनही दहा ते अकरा असत्या तर कदाचित काही करू शकलं असतं. यावेळेला लेगला कट झालाय चेंडू, फाईन लेगकडे आलाय आणि ते चेंडू चांगला होता, परंतु तितका सुंदर स्ट्रोक खेळून काढला या फलंदाजानं. आणि अगदीच आपण पाहिलं पाच धावांची गरज असताना चार धावा मायनस झाल्यात आणि एका धावेची गरज आहे.
नाव सांग बॉलरचं. नाही अरे वाईट टाकलं.
यावेळेला अप्परकट झाला आणि क्षेत्ररक्षक आहे. ओ हो, खुन्नस,
जिंकला तुम्ही, जिंकला.
ही प्रेमळ खुन्नस होती.
जगदीश आउट झाला का? नाही, विनोद ना. बॅट्समनचं नाव महेश.
आणि आमचे मित्र या ठिकाणी उपस्थित आहेत. या आपण अगदीच आपण पाहिलं ज्यांना अप्रतिम षटक फेकला होता. यावेळेला मोठा फटका आणि इथे एक धाव कंप्लीट. विजय घोषित केलाय तो म्हणजेच अगदीच आपण पाहिलं तर या दरम्यान
कोणी मारला ना? महेशने.
thank you so much Bhingari संघ and congratulation
Mahesh man of the match. नाही, ती कुठली टीम आहे? मोह.
Moho team. काँग्रे धन्यवाद, आपला आभार.
नाही, हारली ती.
आणि भिंगारी संघ.